शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे, एकसष्ट हजार शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, पण उर्वरित चौदा हजारांची वाटचाल अडकली. पुढील बातमी आलेली आहे, पिकविणाऱ्यांकडे दुर्लक्ष नको, शरद पवार. पुढील बातमी आलेली आहे, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत पुढाऱ्यांना गावबंदी करा, राजू शेट्टी. पुढील बातमी आलेली आहे, राज्यात तेवीस हजार नव्या शेततळ्यांना मंजुरी, मागेल त्याला शेततळे धोरणाचा सकारात्मक परिणाम. पुढील बातमी आलेली आहे, गोंदिया जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांचे तीनशे सोळा कोटी थकले. पुढील बातमी आलेली आहे, थकीत पानपट्टीचा बोजा सातबारावर नोंद होणार, चित्रोका पाटगाव दूधगंगा क्षेत्रात नऊ कोटी बाकी. पुढील बातमी आलेली आहे, भेंडी दोन हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल दराने. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यासाठी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.